सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
काल संध्याकाळी बी जे पीचे उमेदवार आदरणीय रणजित निंबाळकर गुरसाळे गावात आले होते. तर मी त्यांना एक प्रश्न विचारला की निंबाळकर साहेब, मराठा समाजात तीन महिने मला आरक्षणासाठी व विविध मागण्यांसाठी मला मुख्यमंत्र्यांनी तीन महिने जेलमध्ये ठेवलेलं आहे आणि आमच्या तेरा हजार सातशे ब्याण्णव मुलांवरती गुन्हे दाखल आहेत, त्याविषयी तुम्हाला काय बोलायचं आहे का नाही? एवढं बोलल्यानंतर निंबाळकर साहेबांबरोबर असलेले चार पाच लोक आणि वैयक्तिक निंबाळकर साहेबांनी मला खायला खाली ढकला आणि बरोबर असलेल्या चार पाच लोकांनी मला जीव मारण्याची ढकलत नेऊन खाली धमकी दिली आणि भविष्यात मराठा आरक्षणावर आम्ही विचार मुख्यमंत्री करतोय असं म्हणून आदर निंबाळकर साहेबांनी मला जीव मारण्याची धमकी दिली आणि ही धमकी दिल्यामुळं माझ्या जीवितास बी जे पीच्या लोकांकडून माझ्या जीवितास धोका आहे. मला काय झाल्यास राज्याचे मुख्यमंत्री आणि बी जे पीचे लोक जबाबदार असतील.
बीजेपी शासन आता हे तुमचं आंदोलन मोडीत काढतंय असं तुम्हाला वाटत नाही का?
बी जे पी शासनानंच आमचं आंदोलन मोडीत काढले. चौदा हजार पोरांवरती खोटे केसेस दाखल केले आहेत आणि सगळं करत असताना आमच्या पोरांवर चव्वेचाळीस पोरांनी आत्मबलिदान दिले, त्याचं त्यांना काय नाही. फक्त त्यांना मराठ्याच्या पोरांचं वाटोळं करणं हा बी जे पीचा धंदा आहे सध्या.
मराठा आरक्षणाबद्दल निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठेही त्यांचं गवगवा नाही आहे, मराठ्याबद्दल त्यांचं प्रेम नाही. आणि मतदान लोकसभा निवडणूक असेल, कुठली निवडणूक असेल, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन केलं जातंय. म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्यामध्येच जर मराठ्याची अशी पायमल्ली होत असेल तर काय काय म्हणतात?
नाही, मुख्यमंत्र्यांनी वारंवार शिवाजी महाराजांची पायमल्लीच केलेले आहे. छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं उद्घाटन त्यांनी केलं, पण त्यांनी अजिबात महाराजांच्या व स्मारक अजिबात उभा केलं नाही. दुसरा मुद्दा राहिलेला वल्लभभाई पटेलांचं त्यांना स्मारक होऊ शकतं, पण माझ्या राजाचं शिवस्मारक अजिबात बी जे पीला करायचं नाही. फक्त बी जे पीला मराठ्याच्या मताचा वापर करायचा आहे आणि माझा मराठा बांधव शंभर टक्के शुद्ध झालेला आहे आणि मराठा बांधव बी जे पीला मतदान करणार नाही. ह्या गावात बी जे पीवर बी जे पी शिवसेनेवर बहिष्कार टाकलेला आहे. ग्रामपंचायतीने त्याचं पत्र पण माझ्याकडे आहे. एवढं असतानाही जर तुम्ही आम्हाला आमच्यावरती दंड द दडपशाही करत असाल तर ही हुकुमशाही येण्याचंच राज्य तयार व्हायला लागले. येणाऱ्या काळात मराठा समाजाला मी सांगतो, बी जे पी शिवसेनेला मत टाकू नका. तुम्ही कुणाला टाकायचं आहे त्याला टाका, पण बी जे पी आणि शिवसेनेला मत टाकू नका. मी ह्या पक्षाला मत टाका म्हणून कुणाच्या दारात जाणार नाही, पण ज्या पक्षानं माझ्या समाजाचा अवमान केला, ज्या पक्षानं माझ्या समाजावरती अन्याय केला, त्या पक्षाला मराठा समाज कदापिही मत टाकणार नाही.
एक मराठा.
लाख मराठा.